नमस्कार मंडळी, हो का आम्ही तेरला आला गोरोबा काकाच्या मंदिरात. बघा कशी दिसती संत गोरोबा काकांची मूर्ती. ही पाठीमाग विठ्ठल रुक्माई. बघा मस्त. गोरोबा काकाच्या मंदिरातच नाही मंडळी, तेरमध्ये लय मंदिर आहेत. हो काही पाण्यावर तरंगणारी वीट आहे. आता कोणाला खरं वाटत नसलं का नाही तर बघा हो का इथं हलवून बघायला हे ठेवलंय बी लोखंडाचा खिळा.
मंडळी हो काही तरंगणारी वीट. खरं वाटत नसलं तरी डवचा ठेवलं इथं.
कुणाला विश्वास नसला बसत तर तेव्हा का आपलं बघा दिसती का? दिसती दिसती, नीट बघा
दिसतंय का? दिसतंय दिसतंय, नीट बघा.
दिसती बघा. आता इथंच अलीकडल्या साईडला एक मंदिर आहे, लय खाली
नाना शिरायते का मध्ये?
येते जायला मंडळी या.
आहे असं मध्ये मंडळी. भ्या वाटायला होतं मला तर जायचं. पहिल्यांदा नाना गेले बघा हो का,
जा सरळ.
असं खोलच आहे, एवढा एवढा रस्ता तर आहे बारकूस ना उगं त्याच्यातून जायला. मी बी गेले पण पुन्हा गेले
पटांगण नाही का मध्ये?
हा हा पटापट या नाणीमध्ये.
आधी नाना गेले.
चौरस असे वर आहे
जागा बिगा आहे का आधी विचारलं मध्ये जाऊन सगळं हाय म्हणले, मोकळं मोकळं आहे.
हा, वर आहे.
मग वरी हाय असंच खाली बी हाय मंदिर तिथं.
जात आहे का नाणी तुम्ही आतमध्ये?
पण नाही पुण्याचे दीपक जे आलेले ती दोघं बी गेले होते आधी, त्यांचा फोटो बिटो काढला आणि पुन्हा मी बी गेली मध्ये.
वा, मी पण छान येतोय.
हो का मी बी गेले मध्ये, पुन्हा इथं
स्नॅपचॅट आहे की मग?
हा, थांबा आता मी थांबा जरा बॉडी बिडी दाखवतो जरा नानी, एक मिनिट.
फोटो काढला.
हा, काय ना नाना?
दीपक दिले बघून छान वाटायला होतं सगळं.
बघा म्हणजे कसलं ह्याच्यात आहे अंधारात. अंधारात नाही उजेड आहे इथं, पण लय खाली आहे.
आता मी याच्यात बोलायला लागले काही, पण मी ती सगळा आवाज कट करून टाकलाय आता बघा मंडळी.
चल
हा काय असं बाहेर दरवाजा.
खालून असं वर दिसतंय.
तो मामा आमचे तवा समोर साधू बुवा.
हा का नानाचे मामा
खाली बसून घ्या फोटो निघतो.
आवाज असेल मंडळी, आता मला तसं वाटायला लागले.
तथा असतो म्हणतात मामा. उभा राहा की मामापाशी. मंडळी हो का नानाचे मामा. आपली एका लाईव्ह मध्ये चर्चा झाली ती बघा.
हा हे मामा आहेत बघा मंडळी, विसरू नका. या गुरुबाच्या दर्शनाला भेट घ्या.
अंधार अंधार पडलाय आता, त्याच्यामुळे एवढं व्यवस्थित दिसायला झालेत. बरं आहे का मामा मग?
हम्म चांगलंय चांगलंय, चांगलं आहे, बरं आहे.
बोला की काहीतरी.
<laughs> धन्यवाद.
कशी आहे जोडी मग मामा भाच्याची?
एक नंबर,
हा बाहेर सासला ना आम्हाला इथं माणसं माणसं काय चला चला.
हो का इथं दुसऱ्या मंदिरात आला बघा आम्ही. लय सुंदर मंदिर आहे मंडळी ही, तर आम्ही कधीच बघितलं नव्हतं. आमच्या नणंदबाई येत तेरमध्ये, पण कधी या मंदिराकडे गेलाच नव्हतं.
तिथं ते कसलं तरी ऋषी बसले त्याच्यावर त्याला म्हणजे ठेवलंय असं.
त्याचं आता काम झालंय सगळं, नवीन
कसं आहे मंदिर नाना?
नंबर एक.
केल्यासारखं केलंय मंदिर ही सगळं तीच आहे. आतमध्ये बी लय छान आहे अहो. बघा की परिसर बी किती मस्त दिसतोय, सुंदर, लय छान दिसतंय सगळं मंदिर. आपण पुढे जाऊन बघू जरा.
हो का तेर मधलं एक मंदिर दाखवते तुम्हाला. दिसतंय का अंधारात बघा आता.
वहिनीला उतरू वाटलं नसतं म्हणून देवाला म्हणून उजाड ठेवलंय.
दिसतंय की मध्ये आल्यावर मध्ये आल्यावर दिसायला चांगलं.
आम्ही उतरत आहोत. अंधारात खाली उतरलं का?
नमस्कार मंडळी, नमस्कार.
नमस्कार नाना.
या या दीपकजी या.
नंतर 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 आता नको ना, प्लीज मला नका घेऊ. मला घेतलं नाही ना.
नाही.
अंधार असतंय, आम्ही देवा लावून उतरत उतरत जातो. सूर्याच्या किरण ह्याच्यावर पडते ती म्हणजे
ताई, कोणतं मंदिर म्हणायचं याला?
त्रिविक्रमाचं मंदिर. आम्ही त्या त्रिविक्रमाचंच म्हणतो.
बघा मंदिर आहे, बघा कसलं मस्त आहे इथं. पहिला अंधार होता म्हणून आता इथं उजेड केलाय.
अंधारच होता. आता मी नांदायचं कसं असं दिवं लावून जात होता उतरत काय
पाणी पुरातन आहे, कलाकृती.
दिसते का बालाजी सारखं?
हो सेम तसाच आहे चेहरा.
मस्तच आहे.
आणि त्याच्या ते शिखरावर ठेवले का माकड देव तसं तसं ते तिथे लेणी नाही बघ पुरा नुसती त्याची मूर्ती ठेवून तिथे लेणी काय काय आहे म्हणून ती दाखवायला गेली होती पहिल्यांदा, पण ती नाही लक्षात आलं ती जरा यायला उशीर झाला थोडा.
हा, ते तसंच पूर्ण आहे त्या तोफाला हा आता नेक्स्ट टाइम कधी आले?
आणि ती कुलूप आहे म्हणजे सोमवारी बंदच आहे.
त्रिवेंद्रम असं आहे का याचं नाव? नाही का त्रिवेंद्रम असं काय आहे का?
त्रिविक्रम असं नाव.
नाही आलेलं, नाही गेलेलं नाही का?
चांगले पाठीमागे.
नाही आलं, नाही आलेलं, नाही आलं.
नाना, बघितलं होतं का मंदिर आधी याच्या आधी?
पहिल्यांदाच आलो मंडळी मंदिरात.
<laughs>
आम्ही सव्वा
बघा कसलं मस्तच आहे.
होता सगळ्या तिने नुसतं फक्त थोडंसं पुश केलं.
हो का, इथे जैन मंदिरात आला होता आम्ही.
हा, मग मी तिला म्हणलं थोडं पुश करते का मला, म्हणजे ठीक आहे, म्हणजे मी आता एवढं काय नाही बा तिने म्हणलं पुश कर कर नुसतं असं, तिने गाडीला स्टार्ट फक्त नुसतं राऊंड होईल आणि मग राऊंड झालं आणि मग गाडी चालू झाली.
संध्याकाळी उशीर झालता बघा इथे यायला. बाहेरचा परिसर असा आहे, मध्ये गेल्यावर तर लय सुंदर मंदिर आहे मंडळी.
आता होते दोन एक हजार आठ मध्ये असं, त्याला नंतर ना एडिट करायचं खालचं.
तिथं शांत शांत ठेवावं लागतंय. अगोदर सांगत होते तिथं घंटी वाजवू नका म्हणून.
बर बर कळम. बर हो.
नाही नाही.
तरी आमची दोन तीन ठिकाणं बघायची राहिली मंडळी तिथं. वेळच नाही पुरला, उशीर झालता जायला ना, अंधार होता पडला, पुन्हा ते बंद झालं. सगळं शांत आहे, मस्त आहे वातावरण इथलं. महावीर भगवान.
थांबा ना जरा बा केस हा.
मंदिर घ्या मध्ये. हा तसं.
हा, राईट.
मस्तच आहे.
बघा मंडळी, तेरचं जैन मंदिर कसा आवाज खणकत आहे.
तुमचं काम बरोबर आहे, तुमचं काय गाल बाजूला.
मी नाही ह्याच्यात आता, म्हणून मी बी सेल्फी मोडमध्ये येत असते लगेच. <laughs> तिथंच आहे का शेजारी त्याच्या पलीकडून आहे ही. तर इथलं छान आहे. बघा इथं तर कसं आहे. तेरमध्ये असे लय पुरातन मंदिर आहेत सगळे मंडळी, हे सगळे जुनेच आहेत ही मंदिरं. आता बघा आतमध्ये गेल्यावर तर कसलं सुंदर आहे.
सगळं लाईटिंग लावून सगळे भारी दिसणार.
प्रत्येक ताटाने सकाळी ह्याच्यात खारीक तांदूळ, खारीक तांदूळ प्रत्येक ताटात असते.
या ना सगळीकडे.
बघा आहे का छान, मस्तच आहे. व्हिडिओ आवडला असला तर मंडळी कमेंटमध्ये नक्की सांगा. तेरमध्ये ही अशी आम्ही तुम्हाला दोन चार मंदिरं दाखवलेत, अजून राहिलेलं जी काय आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल. आता कधी पुढे गेल्यावर अजून एकदा.
आणि काय करायचं संपतं का ते?
आता खास ती बघण्यासाठी एकदा जायचंय आम्हाला.
नाही नाही, काय नाही.
त्यांचा प्रसाद म्हणून देवाला ठेवायचं.
हा.
तिथे व्यवस्था करणार पुजारी गोपी जसं म्हणलं ना,
बघा मूर्त्या पण कसल्या मस्त आहेत हा, आणि लय छान आहे इथं.
हम्म.
व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, हाईप करायला विसरू नका. कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ आवडला का नाही. शेतकरी जोडीला सहकार्य करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा सगळ्यांनी.
हम्म. हम्म. आणि
चला मग आता बाय, जायची वेळ झाली.
छोटे छोटे म्हणजे आर्थिक दृष्ट्या सक्षम आहे.
रामकृष्ण हरी. बघा एकदा थोडा येडा मारते अजून.
मोठं मोठं नाही.
आवडली का नाहीत मंदिरं मग मंडळी? कसं काय वाटलं आपलं तेर?